लक्ष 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 लक्ष.
रुद्रा महिला सेवाभावी संस्थेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीनं एक जून दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता दहावी व बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. हा सन्मान समारंभ क्रीडा संकुल, तारवाला नगर, लामखेडे मळा, पंचवटी येथे उत्साहात पार पडला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, मातोश्री कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर सचिन कापसे, म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गजानन जोशी, मनसे प्रदेशाध्यक्षा सुजाताताई डेरे, जिल्हा अध्यक्ष अंकुश पवार, शहर सचिव भाऊसाहेब निमसे, विभाग अध्यक्ष योगेश दाभाडे तसेच पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब मुर्तडक यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन सौ कविता हर्षल कुलकर्णी, पूर्व विधानसभा अध्यक्षा, मनसे महिला आघाडी व रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्षा यांच्या वतीनं करण्यात आले होते. गुणवंत विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी, त्यांचे यश समाजासमोर यावं व त्यांच्यातील आत्मविश्वास वाढावा, हा या उपक्रमामागचा मुख्य उद्देश होता. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध व प्रेरणादायी पद्धतीनं झालं असून उपस्थित पालक व नागरिकांनी याचे कौतुक केलं आहे.
रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाद्वारा आयोजित अ, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा अतिशय चांगल्या प्र प्रकारे पार पडला. खूप चांगल्या प्रसा प्रकारे प्रतिसाद मिळाला. अ, आमच्याकडे सत्तर विद्यार्थ्यांची नोंद होती. दहावी बारावीची चांगले दहावी बारावीचे विद्यार्थी सत्तर टक्क्यांच्या वरती जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्यांचा इथं गुणगौरव सोहळा पुरस्कार सोहळा अतिशय छान प्रकारे पार पडला. आमच्या सोहळ्याला अ, जे प्रमुख उपस्थिती लाभली ते दिनकर अण्णा पाटील आणि अ, उपनिरीक्षक जो जोशी साहेब आणि प्राचार्य आपले कापसे साहेब अ, यांची आपल्याला उपस्थिती लाभली. आणि खरंच गुणगौरव सो- सोहळा पुरस्कारासाठी जे प्रमुख पाहुणे आले त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना अ, खूप भरभरून त्यांचं कौतुक केलं, त्यांच्या अ, कलागुणांना वाव दिला. त्याबद्दल आलेल्या प्रमुख पाहुण्यांचेही आभार, पालकवर्गाचेही आभार. धन्यवाद.
आजच्या रुद्रा फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने गुणवंत सत्कार सोहळा आयोजित केलेला होता. आज जो विद्यार्थ्यांचा दहावी आणि बारावीच्या मिळालेल्या गुणांचा जो सत्कार आयोजित केला, त्या आयोजनामध्ये खास करून कविताताईंनी एक सामाजिक बांधिलकी जपून विद्यार्थ्यांच्या पाठीवरती कौतुकाची छाप दिली. या कार्यक्रमाला मुलांना गौरवण्यात आले, त्यामुळे त्यांचाही आनंद हा खूप असा गगनात मावेनासा झाला आणि त्यांच्या पुढील यशासाठी त्यांना खूप शुभेच्छा देण्यात आल्या. तर कार्यक्रम हा छान प्रकारे ताईंनी पार केलेला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या माध्यमातून आमच्या कविताताई हर्षल कुलकर्णी दोघंही पती पत्नी या भागामध्ये अतिशय चांगलं काम करतायत. आणि आज ज्या विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळाले त्यांचा सत्कार, त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांच्या पाठीवरून कौतुकाची थाप देऊन त्यांना एक प्रोत्साहन देण्यासाठी की जेव्हा जी मुलं चांगली उत्तीर्ण होतात अभ्यास करून त्यांचा कोणीतरी सत्कार केला पाहिजे, त्यांना कोणी त्यांचा सन्मान केला पाहिजे की जेणेकरून त्यांना एक आनंद होतो की आपण पुढे अजून चांगला अभ्यास केला पाहिजे, शिकलं पाहिजे. आणि आजच्या युगामध्ये शिक्षण फार महत्त्वाचं बाब आहे, शिकलंच पाहिजे आणि त्या मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, ते देण्याचं काम आज कविताताई आणि हर्षल कुलकर्णी हे दोघंही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अतिशय चांगले कार्यकर्ते म्हणून काम करतात. त्यांनी मला अनेक वेळा कार्यक्रमाला बोलवलं आणि त्यांचे का कार्यक्रम हे कौतुकास्पद असतात. मी पंधरा दिवसापूर्वी आर टी ओ ऑफिसकडे आमचे मित्र एक गुरुजी आहेत त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी सांगितलं, अण्णा तुम्ही हर्षल कुलकर्णींना ओळखता का हो? तर मी म्हणलो काय झालं? म्हणे अतिशय चांगला कार्यकर्ता आहे, दोघंही पती पत्नी, सामाजिक काम, जनतेला हवं हवंसं काम, पाणी नाही, ड्रेनेज नाही, रस्ते नाही, लाईट नाही, कुणाच्याही सुखदुःखात असंही दोघंही काम करतात.
म्हणून आज खरोखर आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, योगेश दाभाडे या पंचवटी विभागाचा अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष सुजाताताई डेरे, डॉक्टर कापसे साहेब या ठिकाणी या कार्यक्रम चांगल्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आणि आम्हाला आनंद वाटला की या विद्यार्थ्यांचा सत्कार आज आमच्या हस्ते ह्या ठिकाणी होतोय. जे जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले चांगल्या मार्क्सने, सुजाताताईंनी सांगितलं आई वडिलांना सर्व काही त्यांनाच करावं लागतं, कारण पुढची पिढी आणि पुढचं काम पूर्ण कुटुंब त्यांना चालवायचे आहे मुलांना, म्हणून चांगलं शिक्षण घेणं गरजेचं आहे. आपण शिकलं पाहिजे आणि आई वडिलांच्या ज्या अपेक्षा असतात त्या पुढे पूर्ण केल्या पाहिजे. आणि तुम्हाला ज्या विषयाची आवड आहे तो विषय तुम्ही घेऊन पुढे गेलं पाहिजे. आई वडिलांनी मुलांना विचारायचं की तुला काय करायचंय, काय शिकायचंय, आई वडिलांनी मुलांवर दबाव न आणता त्यांच्या मनाप्रमाणे शिक्षण घेऊ द्या, निश्चितपणे ते पुढे जातील, चांगलं काम करतील आणि आपल्या ज्या
आत्ताच आपल्या कवी कविताताई आणि हर्षल यांनी जो गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा इथे ठेवलेला आहे, त्या कविताताईंच्याबद्दल मला दोन शब्द सांगावेसे वाटतात की आपल्या प्रभागामधून, आपल्या एरियामधून कविताताईंनी जे जे कामं केले ते तुम्ही मगापासून ऐकतातच आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी त्यांनी खूप व्यवस्थित अभ्यासिका, त्यांना मुलांना मार्गदर्शन केंद्र चालू करणं व महिलांसाठी ब-, पाककला स्पर्धा घेणं, महिलांसाठी रांगोळी स्पर्धा घेणं, नंतर तुमच्या सगळ्यांचा अभ्यास चांगला व्हावा म्हणून आईला त्रास न होण्यासाठी हंडा मोर्चा सुद्धा काढला. हंडा मोर्चा याच्यासाठी की तुम्हाला पाणी वेळेवर मिळालं, तुमचं तुम्ही डिस्टर्ब होऊ नये, तुम्ही अभ्यास करत असता घरात, तुमच्याकडे आईला लक्ष देता यावं, त्यामुळे ताईंनी आईसाठी आणि पप्पांसाठी पण काम सुरू केलेलं आहे. आत-, आपल्या कविताताई ह्या, ह्या प्रभागामधून जे कार्य करतायत त्या कार्य कौतुकास्पद आहे. तुमच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ताई नेहमीच वेगवेगळे कार्यक्रम घेणार आहेत. त्या ताईंनी तुम्हाला सांगितलं असेल की लहान मुलांचा यो-, जे योगा शिक्षण, योग शिक्षण असो किंवा अजून अभ्यासातलं जे शिक्षण मार्गदर्शन असो, ते सुद्धा त्यांनी क्लासेस घेतलेले आहेत. मार्गदर्शन याच्यासाठी की तुम्हाला समजावं की आपण चिकाटीने अभ्यास कसा करावा. आत्ताच मगाशी एक दादा बोललाच की मी अभ्यासच केला नाही तरी पास झालो, दुसरा दादा पण तेच बोलला, ती ताई पण तेच बोलली, मी अभ्यासच केला नाही पण पास झालो. नाही, तुम्ही अभ्यास केला पण मन लावून केला.
जे वाचलं, एक पाठी वाचलं, एक पाठी मनन केलं, तुम्हाला तुमच्या आईने पा लाटणं घेऊनच बसलेली असेल तुमच्यासाठी की तुम्ही अभ्यास करा, अरे कुठे जाऊ नका. तुमच्यासाठी तीन वर्ष आई कुठे गेली नसेल, लग्न कार्य कुठे गेली तर फक्त तोंड टाकून आली असेल, बरोबर की नाही भगिनींना? तुम्ही असंच केलं की नाही? कारण मुलांचं करिअर हे द-, नववी, आठवी, नववी, दहावी हे असतं. दहावी, अकरावी, बारावी, बारावीमध्ये त्यांना पुढचं शिक्षण घ्यायचं असतं. तुम्हाला माहिती आहे आता मुलांसाठी म, जे काही आहे कला शिक्षण असो किंवा सायन्स असो किंवा कॉम-, कॉमर्स असो, याच्याही पलीकडे क्रीडा, अ, ह्याचं आपलं मा-, मार्गदर्शन जे असतं की तुम्ही, अ, याच्या परीक्षा द्याव्यात, शिक-, आपल्या श-, आपल्या स्पर्धा परीक्षा द्याव्यात. स्पर्धा परीक्षांकडे तुमचं सगळ्यांचं लक्ष देणं. किंवा आपल्या प्रभागामध्ये, आपल्या शहरामध्ये क्लास कोणते चांगले आहेत ते क्लासेस त्या निवडा निवडतात. क्लास त्या क्लासला तुम्हाला पाठवतात. पहाटे उठून तुम्हाला अभ्यासाला बसवतात. पहाटे सहा वाजता तुमचा क्लास असतो, त्याच्यानंतर शाळा असते, शाळेत आल्यानंतर तुमचं खाणं पिणं, ज्यूस, तुमचं पौष्टिक आहार देणं, या सगळ्या गोष्टींकडे आईचं लक्ष असतं. पण तुम्हाला तुमच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं असतं. जर आपला अभ्यास चांगला झाला, आपण अभ्यासात आत्ता जर प्रगती केली तर तुमचं पुढचं, पुढचं आयुष्य सुकर होईल. तुम्हाला पुढे मार-, जे काही आयुष्यात बनायचं असेल ते तुम्ही चांगल्या पद्धतीने बनू शकाल. म्हणून आत्ता हीच वेळ आहे, तुम्ही खेळण्याकडे थोडं कमी लक्ष द्या आणि अभ्यासाकडे जास्त लक्ष द्या.
Nashik Laksh news bureau report, Nashik.